सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
मी साखर आयुक्ताची भेट घेऊन त्यांना त्या न्यायालयाच्या निकालाची प्रत दिलेली आहे आणि त्या पद्धतीनं 37 कारखान्यांना रेव्हेन्यू रिकव्हरी सर्टिफिकेट इश्यू केलेले आहेत, म्हणजे सरकारी थकबाकी असल्याचं सर्टिफिकेट दिलेलं आहे. उरलेल्या कारखान्यांची माहिती गोळा करून त्यांच्यावरही ते कारवाई करतायत. उच्च न्यायालयानं 17 मार्चला हा निकाल दिलेला आहे. नुकतंच आता महाराष्ट्र सरकारनं सुद्धा 21 जानेवारी 2022 जे शासन निर्णय होता तो मागे घेतल्याचं परिपत्रक घातलेलं आहे. परंतु सरकार असं साखर कारखानदारांचं गुलाम झालेलं आहे, त्यामुळे कदाचित सरकार सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची शक्यता आहे, कारण त्या शासन निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयास अधीन राहून असं म्हटलेलं आहे, त्यावरून आम्हाला संशय आहे. पण ही शक्यता आम्ही आधीच गृहीत धरून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा मी कॅव्हेट दाखल केलेला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टालाही आमचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय ह्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला स्थगिती देता येणार नाही. हे सरकारच कारखानदारांचं बटीक आहे, कारण कारखानदार हेच सरकारमध्ये आहेत बहुसंख्य सगळे. त्यामुळं आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांनीच आता पुढे कसं वागायचं ठरवलं पाहिजे.
भविष्यात पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा आहे.
आंदोलन तर नेहमीच आहे, पण त्यांना ते जर सुप्रीम कोर्टात गेले तर तिथेही त्यांना चितपट करणार आहे, एवढं सांगतो.